hasan मुश्रीफांनी सांगावं माझ्याशी 10 मिनिटं बोलून ते चहा पेलेत का?
आणि एकनाथ शिंदेबरोबर आपण सत्तेत जावं म्हणून या सगळ्या सह्या घ्यायला त्यांनी पुढाकार घेतलेला होता.
आणि जेव्हा पहिल्यांदा पवार साहेबांवरती हे होतं की BJP बरोबर जाऊया, BJP बरोबर जाऊया, हेच hasan मुश्रीफांनी मला फोन केला होता की जितेंद्र काही करून हे अडवलं पाहिजे. ते सगळं मागचं काढायचं नाही, पण तुम्ही जर माझ्याबद्दल असंच बोलणार असाल चुकीचं, hasan मुश्रीफांनी सांगावं माझ्याशी 10 मिनिटं बोलून ते चहा पेलेत का?
आणि जितेंद्र आव्हाडांनी ज्यावेळा आमची सत्ता पहिल्यांदा गेली, एकनाथ शिंदे साहेब ज्यावेळा 40 आमदार घेऊन गेले गुवाहाटीला आणि सत्ता दादाने ज्यावेळा सिद्ध झालं, त्याच वेळा त्यांनी या भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदेबरोबर आपण सत्तेत जावं म्हणून या सगळ्या सह्या घ्यायला त्यांनी पुढाकार घेतलेला होता. आणि त्या सगळ्या ज्या आमदारांनी आमच्या 53 आमदारांनी सह्या केलेल्या होत्या त्यामध्ये त्यांची सही एक नंबरला आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.